खरं म्हणजे आम्हाला दुःख झालं, आम्हाला दुःख झालं. मंत्रीपद काय फार सोन्याचं हे नाहीये, पण तरी सुद्धा आमचा एक मोहरा होता महाराष्ट्रात, किमान आमचं ऐकून घेणारा, ते सुद्धा त्यांना सहन झालं नाही, ते सुद्धा त्यांना सहन झालं नाही. आता कुणबी आमच्यात घुसलेत, आमच्यात घुसलेत, आमच्यात घुसलेत, ओबीसी मध्ये घुसलेत. पण माझं चॅलेंज आहे, हे टीव्ही चालू आहे इथं, माझं चॅलेंज आहे, ए कुणबे हो, ए कुणबे हो, आमच्यासारखा कलेक्टर होऊन दाखवा, तुमची पाठ थोपटते. इतकं सोपं समजू नका. अठरा अठरा तास पोरं अभ्यास करतात तेव्हा आम्हाला कलेक्टर होता येतंय, आम्हाला एस पी होता येतंय. आणि म्हणून भावांनो, अण्णासाहेब महामंडळाला साडेसातशे कोटी रुपये दिले गेले महाराष्ट्र सरकारकडून आणि ओबीसी महामंडळाला साडेसात कोटी.
बोलू का एक वाक्य? ओ बाई, आम्ही Maratha ना कोणाच्या बापाचे नोकर नाही. आम्हाला संविधानानं हक्क दिलाय आणि तो आम्ही घेणारच आहोत. Marole ताई, तुम्ही नेमकं कोण आहेत? ओबीसीची थैली सांभाळणाऱ्या ट्रेजिडी ऑफिसर आहात का? म्हणता Maratha समाज ओबीसीत कसा येऊ शकतो? बरं ताई, संविधान म्हणतं जर कुणबी Maratha असतील आणि ते ओबीसीत मोडत असतील तर त्यांना आरक्षणाचा हक्क आहे. हक्क तुमच्या मर्जीवर नाही, संविधानावर चालतो. अरे प्रत्येक समाजाला एकत्र येण्याचा, आपलं दुःख मांडण्याचा, हक्क मागण्याचा अधिकार आहे, पण त्या हक्काच्या नावावर दुसऱ्या समाजाचा अपमान करायचा अधिकार कोणालाच नाही. समाजाचा मेळावा होता असं म्हणतात, पण मेळाव्याच्या नावाखाली एका समाजाचा, Maratha समाजाचा जाहीरपणे अपमान केला गेला. मेळाव्यात स्वजातीचे मंथन करायचे सोडून कुणब्यावर टीका करण्यात आली. समाजाची बैठक होती, त्यामध्ये विचार करायला पाहिजे होता. बापू आंधळेचा खून कोणी केला, महादेव मुंडेचा खून कोणी केला, ते आरोपी कोण आहेत, आरोपीला पकडायला पाहिजे, समाजात गुंडे का तयार होत आहेत, आरोपींचं खुन्यांचं समर्थन कोण करतंय, त्यांना खतपाणी घालत पाठीशी कोण घालतंय, लहान लहान लेकराच्या हातात बंदुकी कोण देतंय, हे का नाही तोंड का नाही उघडलं त्यांच्या न्यायासाठी? ते दिलं सोडून दुसराच विषय घेतला भरडायला. ताई, तुमचं कोण कुठं ऐकतंय का? म्हणजे तुम्हाला वाटतं का कुणबी म्हणजे तुमच्या बापाची खाजगी मालमत्ता आहे? हो, आम्ही स्वातंत्र्यपूर्व काळापासून त्या प्रवर्गात होतो. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये उपप्रवर्गात येणाऱ्या तुम्हाला आज जुन्या नोंदी असलेल्या आमच्यावरच आक्षेप का? ज्या कुणब्यांना तुम्ही चॅलेंज करताय ना, त्या कुणब्यांनी ह्या देशाला भरपूर दिलंय, मेहनतीनं, कष्टानं आणि बिनवशिल्यानं. शासनाची दिशाभूल करून एकही कुणबी कुठं नोकरीत घुसलेला नाही. तुम्ही येता ना, त्याच्या हाताला आजवर काम देखील या कुणब्याच्या साखर कारखान्याच्या चेअरमन लोकांनीच दिलेला आहे. आणि आता माझंही तुम्हाला एक चॅलेंज आहे. अरे त्या ऊसतोड मजुरांसाठी तुमच्या नेत्यानं एक तरी साखर कारखाना व्यवस्थित चालवून दाखवावा, मग मी सुद्धा तुमच्या नेत्याची पाठ थोपटतो.
आणि पूजा खेडकर I S कशी झाली सगळ्यांना माहित आहे, देशाला माहित आहे. तर सांगू का पुन्हा एकदा? अरे त्या पूजा खेडकरनं खोटं ओबीसी प्रमाणपत्र काढलं, खोटं अपंग प्रमाणपत्र काढलं, खोटं प्रकल्पग्रस्त काढलं, खोटी डिग्री लावली, जिला धड एबीसीडी येत नाही ते I S बनली. आणि तेव्हा कुठं गेलता आवाज तुमचा? तेव्हा ओबीसी समाज उठून म्हणाला का ती आमच्या हक्कावर डल्ला मारते म्हणून? आता मराठा समाज ओबीसी मध्ये येण्याचा हक्क मागतोय तर सगळे जळफळाट का करताय? बाई, आमचं पाणी थोडंसं खोल आहे. आम्ही साखर कारखाने उभे केले, ऊसतोड मजुरांना पगार दिला, उपकार आहेत. जर आठवून बघा. Marole tai, एस पी कलेक्टर एकही कुणबी नाही असं म्हणता. आरक्षणाशिवाय मराठा मुलं टॉपर झाली, देशसेवेत गेली, आणि तुमचं योगदान काय? खोट्या मार्कशीट, बनावट प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, एकाच मतदाराच्या नावावर चार चारदा मतदान करणं. हा कार्यक्रम काय समाजासाठी नव्हता, तो एक प्रायोजित स्क्रिप्टेड नाटक होतं आणि त्याचे स्पॉन्सर कोण होते हे आम्हाला चांगलंच माहीत आहे. ओबीसी प्रवर्गावर फक्त तुमचाच हक्क आहे असं तुम्हाला वाटतं का? संविधान म्हणतं ज्या व्यक्तीला सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपणा आहे तोच त्या प्रवर्गात येतो. आणि मराठा समाज आज हे सगळं सहन करताय, भोगत आहे. आता हजारो मराठा तरुणांना ओबीसी सर्टिफिकेट मिळालंय आणि ह्या पुढं लाखोंनी मिळणार आहे. ही लाट आहे, लाट. आणि त्याला कोणताही ते भुजबळ सुजबळ, कोणता बी हाके फाके, ते फडणवीस फडणवीस, तुमचे ते झंटे फंटे कोणीच थांबू शकत नाही. ज्यांनी ओबीसीच्या नोकऱ्या खाल्ल्या त्यांनीच आवाज उठवायचा. किती लाज शिल्लक आहे तुमच्यात? जरा वयाला शोभल असंच बोलावं बाई माणसानं. तुमच्याकडून काय जास्त अपेक्षा नाही, पण माझ्या भावांनो आणि भगिनींनो, एवढं सगळं ऐकून सुद्धा जर आपण गप्प बसलो ना तर आपलं अस्तित्व संपल. आता वेळ आलेली आहे एक होण्याची, कोणाच्याही नादाला न लागता आपल्या हक्कासाठी लढण्याची. या असल्या बोलबच्चन बाईकम माणूस असलेल्या दलिंदराच्या नाकावर टिचून आरक्षण आणून दाखवायची. आणि म्हणून एकोणतीस ऑगस्ट मुंबई, आपण सगळेजण तिथं असायलाच पाहिजे. हे टोमणा मारणारे, खोटं विधान करणारे, स्वतःच्या राजकारणासाठी जातीवाद पेरणारे हे सगळे आता गप्प बसून बघायचं नाही. लक्षात ठेवा, हे लोक राजकारण करतात आणि आपण हक्कासाठी मरण पत्कारतो. आपण वाट पाहू आणि लाथही घालू आपल्या न्यायासाठी, आपल्या हक्कासाठी. चला बांधवांनो, मनोज दादांसोबत चालूया मुंबईच्या दिशेनं. प्रत्येकानं कुणीही घरी न बसता मुंबई गाठायची. मराठा आरक्षणासाठी आता थांबायचं नाही, मुंबईचा झेंडा गाडायचा. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.